नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. अशातच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून एका अभिनेत्रीने आता ब्रेक घेतल्याचं कळत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये नुकताच अर्जुनने अथर्व विचारेला कोर्टासमोर आणल्याने साक्षीचं सर्व सत्य आता कोर्टासमोर उघडकीस झालं आहे. त्यामुळेच कोर्टाने साक्षीला आता पुढील काही महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि म्हणूनच आता या मालिकेमध्ये साक्षी हे पात्र आपल्याला पुढे दिसणार नाहीये, कारण साक्षी साकारत असलेली अभिनेत्री केतकी विलास हिने आता या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मात्र लवकरच ती म्हणजेच मालिकेतील साक्षी ही पुन्हा एकदा एका नव्या रूपात एंट्री घेण्याची शक्यता आहे. मात्र पुढील काही एपिसोड ती आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार नाहीये. त्यामुळेच आता साक्षीनंतर प्रियाचेही सत्य उघडकीस करा, तिचा अभिनय बघून आम्हाला कंटाळा आलाय आणि तिला देखील मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक द्या अशी मागणी प्रेक्षक करताना दिसतायत. तर साक्षीला आता कारावासाची शिक्षा झाल्याने ती या मालिकेत पुढे दिसणार नाहीये. त्यामुळेच तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.